सांगली जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्व मतदारसंघात उमेदवार असणार असे संकेत बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी सोमनाथ साळुंके, महावीर कांबळे, राजेश गायगावडे व इतर मान्यवर उपस्थित होते. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, सांगली.
आपण बोलतोय परंतु त्या सगळ्या ह्याच्यामध्ये मी असं म्हणेन की माझ्या वडिलांचे आणि वसंतदादा पाटील यांचे असताना फार चांगले संबंध होते. 77 साली ज्यावेळेस माझे वडील गेले, वसंतदादा हे मुख्यमंत्री होते. ते 4 वेळा घरी येऊन गेले. सगळं व्यवस्थित चाललंय ना, अमुक चाललंय ना, अशी जी चौकशी होती, म्हणजे जिव्हाळा त्या सगळ्या ह्याच्यामधला होता. आणि नंतर ते मुख्यमंत्री 84पर्यंत राहीपर्यंत माझी डिग्री झाली, सगळी झाली. मला एकदा बोलवून घेतलं आणि मला म्हटलं कॅबिनेटमध्ये शपथविधी घ्यायला. मी त्यांना म्हटलं नाही, मला काय मंत्रिमंडळात यायचं नाही, काही नाही. ते म्हटले मी काही दिवसाचा पाहुणा आहे मुख्यमंत्री म्हणून. तर मी त्यांना असं विचारलं, कसं काय जे प्राईम मिनिस्टर झाले त्याचे ते आखी भानगड सांगतो तुम्हाला. जे प्राईम मिनिस्टर झाले, म्हटलं CWCची मीटिंग झाली नाही ही मला माहिती आहे. म्हटलं तुम्ही कलकत्त्यावरनं म्हटलं जाहीर केलं की राजीव गांधी जनरल सेक्रेटरी या नात्याने तुम्ही जाहीर केलं की पंतप्रधान म्हणून, आणि कलकत्त्यावरनं दिल्लीला आलात आणि त्याच्यानंतर म्हटलं CWCची मीटिंग झाली आणि ती कन्फर्म झाली. म्हटलं ते असं तुम्ही जाणार कसे? आता म्हटले असं असतं की जो माणूस ज्या शिडीने चढतो तो नंतरच्या कालावधीमध्ये ती शिडीच ठेवत नसतो. तेव्हा मी असं म्हणेन की वसंतदादांनी जे असतं त्या काळामध्ये जे एका जिव्हाळा प्रेम काही म्हणा त्याला, तो दाखवला. कुटुंबातलं कोणतरी आलं की विशाल आले आणि त्यांनी सांगितलं की, आणि मी बघत होतो की राजकारणामध्ये झेपल्या जात होतं, तर आपल्याला मदत करता येते तर आपण करावी, आणि त्या हेतूने आम्ही असं मदत केली. त्याच्यामुळे रिटर्न बॅक असं काय असेल तर तसं काहीच नाही.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.